सारी समस्या का हल एक लोटा जल।
हा उपाय सांगणारे कथावाचक पंडित प्रदीप मिश्रा हे सध्या चर्चेत आहेत. सोशल मीडियावरही त्यांचे वक्तव्य, व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात. पण आज आपण जाणून घेऊया की नेमकं हे पंडित प्रदीप मिश्रा आहे तरी कोण? तर मध्य प्रदेशच्या सिहोर जिल्ह्यातील रहिवासी असलेले रामेश्वर मिश्रा यांच्या घरी 27 सप्टेंबर 1980 रोजी एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. त्याची आई माता सीतादेवी मिश्रा यांनी आपल्या मुलाचे नाव रघु असे ठेवले. त्यामुळे प्रेमाने सर्वजण त्यांना याच नावाने बोलू लागले. त्यांचे आई वडील जास्त शिकलेले नव्हते. आधी ते हरभऱ्याची गाडी लावायचे. त्यानंतर त्यांनी चहाचं दुकान सुरू केलं. तोपर्यंत रघु हे नाव बदलून ते प्रदीप झाले होते. प्रदीप आता शाळेत जाऊ लागले. तसेच कधी कधी आपल्या वडिलांना मदत करण्यासाठी चहाच्या हॉटेलवरही जाऊ लागले. त्यांनी सिहूर येथून शालेय आणि पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. यानंतर त्यांनी शिक्षक म्हणून नोकरी केली. शालेय कालावधीच्या दरम्यानच त्यांची धर्म, अध्यात्म याकडे आवड निर्माण झाली. या कारणामुळेच ते शाळेतही भजन गायचे आणि कीर्तन करायचे. पदवीच्या शिक्षणादरम्यान त्यांनी धर्मशास्त्राचा खोल अभ्यास केला. शिवरवाले बाबा या नावाने प्रसिद्ध असलेले पंडित प्रदीप मिश्रा यांना त्यांच्या परिचयाची ब्राह्मण कुटुंबातील एक महिला गीताबाई पराशर यांनी गुरुदीक्षेसाठी इंदोरला पाठवले. या ठिकाणी पंडित प्रदीप मिश्रा यांनी विठ्ठलेश राय काका यांना आपले गुरु मानले. प्रदीप मिश्रा यांनी दीक्षा घेऊन शिवमंदिरातून कथा वाचन सुरू केलं. त्यांनी आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदा कथा केली. शिव महापुराण कथेबाबत त्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली आहे. त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर लाखो फॉलोअर्स आहेत. सिहोर जिल्ह्यात पंडित प्रदीप मिश्रा यांनी एक धाम देखील तयार केला आहे. या ठिकाणी देशभरातून भाविक येतात. इतकंच नव्हे तर परदेशातूनही लोक या ठिकाणी येतात आणि रुद्राक्ष घेतात. पंडित प्रदीप मिश्रा यांच्याकडे कुबेरेश्वर धाम या ठिकाणी मिळणाऱ्या रुद्राक्षाबाबत भाविकांच्या मनात मोठी श्रद्धा आहे. कुबेरेश्वर धामचे दर्शन करण्यासाठी लाखो भाविक आणि भक्त या ठिकाणी कायम येत असतात. पंडित प्रदीप मिश्रा यांना विनय मिश्रा आणि दीपक मिश्रा असे दोन भाऊ आहेत, तर त्यांची पत्नी गृहिणी आहे. तसंच त्यांना राघव आणि माधव अशी दोन मुलं आहेत. त्यांच्या कथेला अनेक मंत्री देखील हजेरी लावतात.